बोहीन कोठे के जत्रा पाहिजे?
आमा सदस्य आहे ग्रामपंचायत. आम्हाला कामा अधिकार आहे का ना? काय ते काम वे?
अरे, कोठी केरा उतरा तुला आता
अरे तो नाही, एला काम आहे किसके तुला?
मोबाईल बंद.
कहाँ बंद कियो?
अरे, मा काय आखणं पडे तू?
तू कान ठोका नहीं गयो? आमा अधिकार है ना?
हाँ?
मोबाईल मा पेटकू तो मा वीडियो।
नहीं, नहीं,
जो वेरी तो देखा.
नमस्कार, SK Public Voice न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत आहात सेगवे चिमणीपाडा ग्रुप ग्रामपंचायत, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथे सुरू असलेल्या ठक्कर बाबा योजनेअंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाचे काम. तर सदर काम निकृष्ट दर्जाचे सुरू आहे व तेथे ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्या सहकाऱ्यांबरोबर प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली असता तेथील सरपंच यांचा मुलगा व जिल्हा परिषद शिक्षक यांनी हस्तक्षेप करत त्यांना दमदाटी व धक्काबुक्की केली. तरी असे भोंगळ कारभार सुरू असताना जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासन यावर कोणती चौकशी करतात व काय कारवाई करतील याकडे सर्व जिल्हावासियांचे लक्ष लागून आहे.
राजेंद्र गावित, तर आमच्या ग्रुप ग्रामपंचायत सेगवे या अंतर्गत चिमणीपाडा या गावी जिल्हा परिषद शाळा यांच्या समोर रस्त्याचे काम, बांधकाम चालू होतं, सिमेंटिक काँक्रिटीकरण. तर त्या रस्त्याचे काम चालू असताना मला ग्रामस्थांनी सांगितलं की काम हे चांगले होत नाही, तर तुम्ही काय आहे ते जाऊन बघा. तर मी या ठिकाणी एक हजेरी लावली आणि उपसरपंच निखिल गावित यांना बोलावले. तर बोलावले त्याबद्दल मी विचारलं की आपल्याला आपल्या ग्रामपंचायती या कामाचे एस्टिमेट आहे का, हे काम कोणतं, कुठून, काय? तर त्यांनी पण सांगितलं की आपल्यालाच माहिती नाही. त्यामुळे आम्ही ग्रामसेवक, सरपंच व ठेकेदार यांना फोन केलं, तरी ते या घटनास्थळी नव्हते, आले नव्हते. आणि त्याबद्दल आम्ही रस्त्याचे काम हे एक निकृष्ट दर्जाचं काम होत होतं. मग त्या कामाला आम्ही सांगितलं की कामगारांना की तुम्ही काम तोपर्यंत बंद करा, ते येतील तोवर बंद करा, ते आले की चालू करा. तेवढ्यातच सरपंच मॅडम यांचा मुलगा प्रीतम पाडवी व त्यांचा पुतण्या सुधीर पाडवी, सुधीर पाडवी हे जिल्हा परिषद शिक्षक तलावीपाडा येथील आहे, तरीसुद्धा ते आले. आम्ही या रस्त्याचे एक व्हिडिओ करत होतो की रस्ता चांगला नाही होत म्हणून आम्ही शासनाला दाखवण्यासाठी तो एक पुरावा म्हणून घेत होतो. त्यात आम्हाला सुधीर पाडवी यांनी एक धक्काबुक्कीचा प्रयत्न केला आणि माझ्यावर हात टाकला. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे, कारण मी सदस्य असताना मला या योजनेचं काहीच माहिती नव्हतं. तर माहिती घेण्यासाठीच मी आलो की ही योजना कोणत्या योजनेमधनं आहे. आम्ही या रस्त्याचे एक मासिक सभा आणि ग्रामसभेत ठराव घेतला होता की ठक्कर बाप्पा योजनेमधनं टाकावा लागेल. तर हा रस्ता कोणता आहे ते आम्हाला माहिती नव्हतं. माझ्यासोबत उपसरपंच निखिल गावित होते, त्यांना पण विचारलं की हा रस्ता कोणत्या योजनेमधनं आहे, ते पण सुद्धा सांगायचे की मला पण माहिती नाही. तर हे सरपंच आणि ठेकेदार यांच्या मनमानीने हे कारभार चालू आहे. तरी शासनाने या गोष्टीवर लक्ष देऊन या रस्त्याचे काम हे चांगले व्हावे आणि जे भ्रष्टाचार होत असेल त्याला आळा घालावा, एवढीच माझी विनंती आहे. नमस्कार.